Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिका यांची एक नवीन ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. गट क संवर्गातील पदांसाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. मग फॉर्म फिलिंग कधीपासून सुरू होणार आहे, कोणत्या पदांसाठी नेमकी ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यासाठी एज क्रायटेरिया काय आहे, क्वालिफिकेशन काय पाहिजे, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ग्रुप सी संवर्गातली जी काही पदं असतात, जसं की ANM, GNM आहे, लॅब टेक्निशियन आहे, lab assistant, pharmacist, anganwadi, TET, NET, SET या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. ठीक आहे, तर पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची जी काही ऍडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध झालेली आहे त्याबद्दलची इन्फॉर्मेशन बघूयात. तर बघा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क या विविध गट क संवर्गातील रिक्त पदे जी आहेत सरळ सेवेने भरण्यासाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. आणि त्या त्या जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक पात्रता, इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहेत ते मागवण्यात आलेले आहेत. आता बघूयात की एक्झॅक्टली आणि हे जी तुमची फॉर्म फिलिंगची मुदत आहे किंवा कालावधी जो आहे तो 5 जानेवारी पासून सुरू होणार आहे आणि तुमची फॉर्म फिलिंगची जी लास्ट डेट आहे ती 4 फेब्रुवारी असणार आहे. म्हणजे 5 जानेवारी ते 4 फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्ही फॉर्म जे आहे ते फिलअप करायचे आहेत. आता बघूयात नक्की कोणत्या पदांसाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजे ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल या पदासाठी ही वेकन्सी आलेली आहे. S14च्या अकॉर्डिंगली जी वेतन श्रेणी असणार आहे ती 38,600 ते 1,22,800 एवढी असणार आहे आणि जी पदं आहेत ती 8 पदं आहेत. त्यानंतर आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल, ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकल, तर यांच्यासाठी S14च्या अकॉर्डिंगली 38,600 ते 1,22,800 एवढी सॅलरी तुम्हाला मिळणार आहे आणि 4 पदं जी आहेत रिक्त आहेत. एकूण या 12 पदांसाठी म्हणजे ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल आणि ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकल या 2 पदांसाठी या वॅकन्सी ज्या आहेत त्या डिक्लेअर केलेल्या आहेत. इतर पदांसाठी पण हळूहळू तुम्ही पाहू शकता की ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती रिलीज होईल. ठीक आहे, आणि त्याच्यासाठी या ज्या ही जर तुम्ही इंजिनियर असाल इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल. तर तुम्ही हे फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकताय. त्यासाठी बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहेत त्याची नोंदणी सुरू होण्याचा जो दिनांक आहे तो 5/1/2026 म्हणजे 5 जानेवारी 2026 हा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर सादर करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो 4 फेब्रुवारी 2026 आहे. आणि ऑनलाईन जी तुम्हाला फॉर्म फिलिंगची फी असते ती देखील 4 फेब्रुवारी 2026 पर्यंत पे करायची आहे. ऑनलाईन प्रवेशपत्र जे आहे ते तुमच्या एक्झामच्या आधी म्हणजे हॉल तिकीट जे आहे तुमच्या एक्झामच्या 7 दिवस आधी डिक्लेअर होईल नवी मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. तिथूनच तुम्हाला ते डाउनलोड करता येणार आहे. आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे तो सेम नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती डिक्लेअर होणार आहे. त्याच्यामुळे हॉल तिकीट आणि तुमचा एक्झाम डेट जे असणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेची ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती चेक करत राहावं लागणार आहे. तसेच लक्षात घ्या, याच्यासाठी परीक्षेचा दिनांक, वेळ आणि केंद्र जे आहे ते प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेची www.nmmc.gov.in या संकेतस्थळावरती संपर्क जो आहे तो करत राहायचा आहे किंवा जी काही इन्फॉर्मेशन आहे ती चेक करत राहायची आहे, असं नवी मुंबई महानगरपालिकेद्वारे डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर गट क संवर्गातील ही जी काही पदं आहेत त्याच्यासाठी जर तुम्ही पात्र असाल, तुमची शैक्षणिक अर्हता असेल तर डेफिनेटली तुम्ही हे फॉर्म जे आहे ते फिलअप करून घ्या. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की गट क संवर्गातील जी काही इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर या पदासाठी वेकन्सीज रिलीज झालेल्या आहेत त्यासाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती पब्लिश झालेली आहे आणि त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. त्यानंतर पहा, अकॅडमीमध्ये ANM, GNM, lab technician, lab assistant या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.